बारामतीच्या कृषी प्रदर्शनात यंदा एकोणतीस प्रकारचे टोमॅटोचे देशी वाण शेतकऱ्यांना पाहण्यास मिळणार आहे. सोळा जानेवारी ते वीस जानेवारीपर्यंत बारामतीतील कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. टोमॅटोचे अधिक दर्जेदार व अधिक उत्पन्न देणारे पीक कमी उत्पादन खर्चात घेता येणार हे प्रात्यक्षिक या ठिकाणी पाहता येणार आहे. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी विज्ञान केंद्र बारामती मार्फत गेल्या दहा वर्षापासून कृषिक हे भारतातील नव्हे तर जगातील सर्वात मोठे प्रात्यक्षिक आधारित कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले जाते. यावर्षीही हे दहावे वर्ष असून सोळा जानेवारी ते वीस जानेवारी रोजी बारामतीत कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान या कृषी प्रदर्शनात खुल्या पद्धतीने अधिक दर्जेदार व अधिक उत्पादन देणारा टोमॅटो तसेच काळा टोमॅटो व एकोणतीस प्रकारचे टोमॅटोचे देशी वाण पाहण्यास मिळणार आहे. टोमॅटोचे अधिक दर्जेदार व अधिक उत्पन्न देणारे पीक कमी उत्पादन खर्चात घेता येणारे हे प्रात्यक्षिक या ठिकाणी पाहता येणार आहे. याखेरीज दे देशी वाणांचे याखेरीज देशी वाणांचे टोमॅटोचे एकोणतीस प्रकार या ठिकाणी पाहता येईल. यामध्ये काळ्या रंगाच्या किंवा जांभळ्या रंगाच्या विविधपूर्ण टोमॅटोंसह विविध आकारातील टोमॅटो उत्पादित होणारे देशी वाणही प्रत्यक्षात पाहता येतील. Suresh Devkate, star Maharashtra news, Baramati.